बातमी राजकीय वर्तुळातून आहे. महाराष्ट्राची बदनामी करण्यासाठी अमित शहा येत असतात. ते सहकार मंत्री झाल्यापासून सहकार क्षेत्राला घरघर लागल्याची टीका खासदार Sanjay Raut यांनी केली आहे. अमित शहा यांच्यावर टीका केल्यानंतर एकनाथ शिंदेंनी उत्तर देण्याची गरज नाही असंही राऊतांनी म्हटलंय. तर Sharad Pawar यांच्यावर टीका केल्याशिवाय अमित शहांना समाधानच मिळत नाही. अन्नधान्य साठा जो वाढला तो पवारांच्या कारकिर्दीमध्ये वाढला असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते अमित शहा सहकार मंत्री झाल्यापासून. ज्यांना जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात आहेत त्यांना फोडण्यासाठी सहकार एवढं मोठं क्षेत्र आहे, त्याचा बाऊ केला जातो, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्या कारखानदारांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची एक मोडस ऑपरेंडी. बघा, अमित अमित शहा अमित शहा हे भाजपचे नेते आहेत. भाजपच्या नेत्यांवर टीका केली जे महाराष्ट्र लुटत आहेत म्हणून एकनाथ शिंदे जे स्वतःला शिवसेनेचे नेते समजतात त्यांना उत्तर द्यायची गरज नाही ना.